नमस्कार, मी विष्णू पवार. आज दिनांक 17/1/2024 रोजी आपण आलो आहोत उंबरखेड्या गावात, तालुका कन्नड, जिल्हा संभाजीनगर. तर सरांनी आपल्या इन्फ्लक्स कंपनी विश्वास ठेवून आपल्या टमाटा या पिकावर प्रोडक्ट वापरत आहात. तर त्यांच्याकडनं जाणून घेऊ की त्यांना टमाटा या पिकावर काय काय रिझल्ट चालून आलेला आहेत ते. तर नमस्कार, आपलं नाव काय?
नमस्कार. सुनील गणेश राठोड.
सुनील राठोड साहेब, बरोबर ना?
हां.
तर तुम्ही टमाट्यावर आपले प्रोडक्ट वापरतात, तर तुम्ही याला पहिल्यापासून काय काय दिलेलं आहे, किती डोस झाले आणि त्याच्यात डिफरन्स काय वाटतोय तुम्हाला, ते सांगू शकता का?
हां. सॉइललेप, सुपर क्रॉप, ऑलराऊंडर.
हां, ऑलराऊंडर.
हां.
याची ड्रिचिंग केलेली किती वेळ झाली?
ड्रिचिंग 2 वेळेस.
2 वेळेस. किती दिवसाचा प्लॉट आहे आता?
हा 17.
17 दिवस, बरोबर ना?
हां हां
एक लावण्याच्या वेळेस सुपर क्रॉप आणि सोयनलेपचं ड्रिचिंग केली होती आणि आता एक केलेली आहे, बरोबर ना?
हां हां हां.
फवारणी
फवारणी एक वेळेस.
एक वेळेस केलेली आहे. त्याच्यात तुम्हाला काय काय डिफरन्स दिसतोय आता?
डिफरंट म्हणजे फुटवे आणि पालामध्ये चमक, मोठे पान.
अच्छा अच्छा. पानाची रुंदी वगैरे व्यवस्थित आहे पूर्ण, फुटे वगैरे व्यवस्थित आहे पूर्ण.
हा हा, व्यवस्थित आहे.
दाखवू शकता खाली बसून? रुंदी, पानाची रुंदी वगैरे व्यवस्थित आहे पूर्णपणे, फुटे वगैरे व्यवस्थितपणे चालू आहे समजा, मुळ्यांसंख्या व्यवस्थित त्याची, बरोबर?
फुलकळी वगैरे.
फुलकळी व्यवस्थित चालू आहे पूर्णपणे.
हां.
तुम्हाला <clears throat> Nikam साहेब, हा प्लॉटमध्ये त्या प्लॉटमध्ये कसं दिसतंय फरक?
जमीन आसमानचा फरक आहे. ह्यो तर एकदम याचा आहे, छोट्यामध्ये आहे, पण मग डेव्हलप चांगला करू राहिला.
व्यवस्थित आहे, डेव्हलप चांगलं.
तो तर नुसता सरळ चालला वरती.
तो दुसरा प्लॉट आहे तो दिसतोय तिकडं, बरोबर ना?
हा, तो सरळच चालला वरती.
सरळ चालला आहे वरती आणि याच्यात पूर्ण तुम्हाला दिसतंय व्यवस्थितपणे आहे.
हा, एकदम सारखा प्लॉट दिसत राहिला.
पवार साहेब, तुम्हाला काय वाटतंय?
आम्हाला असं वाटतं एकदम छान आहे, ग्रीन आहे, पान पत्ती एकदम वाढ आहे आणि सगळं एकदम व्यवस्थित.
हां, अच्छा, व्यवस्थित आहे पूर्णपणे टोटल, बरोबर ना?
हो हो.
राठोड साहेब, तुम्ही कोणत्या कोणत्या पिकावर आपले प्रोडक्ट वापरता?
अद्रक, कापूस, त्याच्यानंतर तुवर, मिरची.
अच्छा, अद्रक, कापूस, मिरची, बरोबर ना?
हां.
टोटल आज कमीत कमी एक आपल्याला कमीत कमी 8-10 महिने झाले समजा प्रोडक्ट वापरायला, बरोबर ना?
वर्षच होत आलं ना. हां
वर्ष होत आलं पूर्णपणे. आता समजा हे प्रोडक्ट वापरून तुम्ही समाधानी आहात?
हा, समाधानी आहोत.
आता याला एक ड्रिचिंग करणार आणि फवारणी करणार आहे, बरोबर ना?
हां, फवारणी फवारणी. हां.
ओके, thank you, धन्यवाद.